आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू सुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू सुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी फुलतो सुंदर वेलीचा झोपाळा. झाडांमधुनी फुलतो सुंदर वेलीचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परीराणीच्या गोष्टी कळती अनप्रयोग जादूचे. परीराणीच्या गोष्टी कळती अनप्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे.
शाळा असली आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. क्षण वेचाया आनंदाचे सर्व थांबले गोळा. क्षण वेचाया आनंदाचे सर्व थांबले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. ला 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 ला.
वैभव मेंढारे, गावाचे नाव गणेशवाडी, इयत्ता पाचवी. नमस्ते, माझे नाव अर्णव शशिकांत देवरे, माझे गाव सायळी, इयत्ता पाचवी.
नमस्ते, मा माझे नाव आराध्या आनंद कोकरे, इयत्ता पाचवी, गाव सायळी. नमस्ते, माझे नाव आराध्या जगन्नाथ देवरे, गाव सायळी, इयत्ता पाचवी.
माझे नाव श्रेयस चंद्रकांत शिंदे, इयत्ता नववी, गाव सावली.
माझे नाव नैतिक विकास गावकर, पन्नास
माझे नाव वेदांत जनार्दन निकम, गाव रोहोट, इयत्ता आठवी.
चालू शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये उपस्थित सर्व विद्यार्थी, नवागत विद्यार्थी, शाळेचे सर्व कर्मचारी, मुख्याध्यापक या सर्वांचं.
खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले.
या शाळेत तुमचं खूप स्वागत आहे आणि तुम्हाला नवीन वर्षाच्या.
जणू बाजूचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू बाजूचा चुरा सांडुनी सारे जग
हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाची सुरुवात आज या ठिकाणी आपण करत आहोत. या सुरुवातीच्या दिवशीच आपणा सर्वांचं, म्हणजे या विद्यालयामध्ये नव्यानं आलेले हे नवीन विद्यार्थी, आपले पूर्वीचे विद्यार्थी, आपल्या विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, या सर्वांचं मी सुरुवातीला मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. तुम्हा सर्वांना या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आजच्या या स्वागतोत्सव कार्यक्रमासाठी विद्यालयात उपस्थित असणारे आपल्या सायळी गावचे या ठिकाणी शासनाकडून दिली जाणारी मोफत पाठ्यपुस्तक योजना तुम्हाला.
आणि या ठिकाणी आपला हा स्वागत समारंभ समाप्त झाला असं जाहीर करतो.